राजकारणात एक म्हण आहे, संघर्ष जेवढा जुना लढत तेवढीच प्रतिष्ठेची. आणि सध्या पंढरपूरच्या राजकारणात हेच चित्र दिसत आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत आणि यंदा पुन्हा एकदा पारंपरिक प्रतिस्पर्धी विठ्ठल परिवार विरुद्ध पांडुरंग परिवार यांच्यात एक प्रतिष्ठेची लढत रंगणार आहे. या संघर्षाचं केंद्रस्थान कोण आहेत, गटतट कसे तयार होत आहेत आणि काय आहेत या लढाईमागची नवी समीकरणं, चला पाहूयात. नमस्कार, मी प्रणया आणि आपण पाहत आहात H P N Marathi news. पंढरपूरच्या राजकारणात अनेक चढउतार पाहिलेल्या विठ्ठल परिवारासाठी ही निवडणूक अस्तित्वाची लढाई आहे. विधानसभेच्या काळात कुरघोडी आणि मतभेदांमुळे या कुटुंबात फूट पडली होती. मात्र आता हा विठ्ठल परिवार पुन्हा एकत्र येत आहे. मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या हॉटेल ग्रँडमध्ये झालेल्या एक महत्त्वपूर्ण बैठकीत या गटातील प्रमुख नेत्यांनी एकत्र लढण्याचा निर्णय घेतला. या एकीमागे एक मोठं राजकीय गणित आहे, ते म्हणजे भालके ब्रँडचा राजकीय फायदा. Bhagirath Bhalke पुन्हा सक्रिय झालेले आहेत आणि तेच या विठ्ठल परिवाराच्या एकतेचा केंद्रबिंदू ठरतायत. निरीक्षक सांगतायत, माढा, मंगळवेढा, मोहोळ, पंढरपूर या परिसरातील उमेदवारांना Bhagirath Bhalke यांच्या नावाचा फायदा मिळेल. या गणितावर ही युती उभी आहे. विधानसभेला हाच परिवार एकत्र आला असता तर निसटत्या मतांनी झालेल्या Bhagirath Bhalke यांचा पराभव टळला असता, अशी चर्चा आजही पंढरपूरमध्ये होतीये. त्यामुळे ती चूक टाळण्यासाठी यंदा ही एकजूट झालेली आहे. दुसरीकडे पांडुरंग परिवार कोणत्याही घाईशिवाय शांतपणे आपलं नियोजन करत आहे. पांडुरंग परिवाराचे प्रमुख आहेत prashant paricharak. त्यांच्या बाजूला काही महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत ज्या त्यांची ताकद वाढवतायत. पहिली गोष्ट म्हणजे अनुभव. गेली चाळीस वर्ष या परिवारातील कार्यकर्त्यांनी पंढरपूरचं राजकारण पाहिलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वैचारिक पातळी आणि मजबूत संघटन शक्ती. तिसरी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनता पक्षाचा भक्कम पाठिंबा. भाजपनं यावेळी निवडणूक पक्षाचं नाव आणि कमळ चिन्हावरच लढण्याचा निर्धार केलाय. पंढरपूर कॉरिडॉर यासारखे मोठे प्रकल्प आणि स्थानिक प्रशासनावर प्रभावी नियंत्रण या पार्श्वभूमीवर भाजप पंढरपूर नगरपालिकेकडे विशेष लक्ष केंद्रित करत आहे. prashant paricharak यांचा अनुभव, संघटन शक्ती आणि पक्षाचा पाठिंबा या तीन बळावर पांडुरंग परिवार निवडणुकीच्या मैदानात उतरत आहे. ही पारंपरिक लढत असताना विठ्ठल परिवारात एक नवीन राजकीय फाटा पडण्याची शक्यता आहे. विठ्ठल परिवाराच्या एकीसाठी प्रयत्न करणारे दिलीप बापू धोत्रे यांच्या हाती फारसं काही लागणार नाही अशी चर्चा आहे.
पण खरा ट्विस्ट आहे धोत्रे यांचे जवळचे मित्र नागेश काका भोसले यांच्याबाबत. मागील विधानसभेच्या काळात bhagirath bhalke आणि नागेश भोसले यांच्यात काही अलिखित राजकीय करार झाले होते. मात्र त्या कराराची पूर्तता न झाल्यामुळे, याच असंतोषामुळे ते विरोधी युतीपासून स्वतःला दूर ठेवत आहेत. आणि आता चर्चा आहे की नागेश भोसले यांनी वेगळी वाट धरलेली असून त्यांनी साधनाताई भोसले यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी तयारी सुरू केली आहे. जर नागेश भोसले यांनी वेगळी भूमिका घेतली तर त्याचा थेट फटका bhagirath bhalke यांना बसू शकतो. त्यांच्या मतांमध्ये विभाजन होऊ शकतो आणि याचा फायदा पांडुरंग परिवाराला होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दिलीप धोत्रे यांच्या माध्यमातून झालेली विठ्ठल परिवाराची एकजूट किती टिकते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एका बाजूला bhagirath bhalke यांचा नवा जोश आणि विठ्ठल परिवाराची एकता, तर दुसरीकडे prashant paricharak यांचा शांत अनुभव आणि भाजपचा पाठिंबा. नागेश भोसले यांच्या नाराजीचा सूर या निवडणुकीत एक वेगळं वळण देत आहे. एक गोष्ट स्पष्ट आहे, पंढरपूरच्या राजकारणात पुन्हा एकदा विठ्ठल विरुद्ध पांडुरंग अशी ऐतिहासिक आणि प्रतिष्ठेची लढत रंगणार आहे. ही लढत कोण जिंकतो, कोण किंग मेकर ठरतो आणि पंढरपूरची सत्ता कुणाच्या हातात जाते याकडे पंढरपूरकरांचं लक्ष लागलंय. हा संघर्ष निवडणुकीच्या निकालापर्यंत कसा रंगतो याबद्दलच्या पुढील अपडेटसाठी पाहत रहा H P N Marathi news. धन्यवाद.